एखाद्या गुन्हेगाराला कोर्टात हजर करण्यासाठी तो फिट असणं गरजेचं असतं. त्यासाठी त्याला पोलिसांकडून फिटनेस सर्टिफिकेटची गरज लागते. नेमकं फिट आणि अनफिट सर्टिफिकेट म्हणजे काय हे जाणून घेतलंय आमची प्रतिनिधी जुई जाधव यांनी.
Satara Doctor संपदा मुंडे यांच्या आत्महत्येनंतर अनेक टेक्निकल गोष्टींवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. सर, काय सांगाल, एखाद्या क्रिमिनलला एका डॉक्टरने फिटनेस सर्टिफिकेट देणं आणि अनफिटनेस सर्टिफिकेट देणं हे नेमकं काय जस्टिफाय करणं ते किती महत्त्वाचं आहे?
फिटनेस सर्टिफिकेट टू क्रिमिनल हा टोटली वेगळा कन्सेप्ट आहे. शासकीय कर्मचारी रुग्णनिवेदनात असेल, त्याचं रुग्णनिवेदनातून बरं झालं, त्याला रुजू व्हायचं असेल ड्युटीवर तर फिटनेस सर्टिफिकेट लागतं, त्याचा प्रकार वेगळा आहे. पण क्रिमिनलला किंवा एखाद्या अशा माणसाला ज्याच्या विरुद्ध कोर्टाने समन्स किंवा वॉरंट जारी केलेलं आहे आणि कोर्ट सांगतं की तुम्ही या ठिकाणी या दिवशी हजर राहायचं आहे कोर्टामध्ये आमच्या हिअरिंगसाठी, आणि तो हजर राहिला नाही आणि त्यांनी सांगितलं किंवा वकिलातर्फे त्यांनी अर्ज केला कोर्टामध्ये की मी आजारी आहे, तर हे सर्वस्वी कोर्टावर असतं. कोर्टाने तिथे ऑर्डर द्यायची असते की हा आजार कुठला आहे. जर तुम्ही खरंच आजारी आहात तर कोर्टाला खोटी माहिती देऊन चालणार नाही. तुम्ही तुमचं डॉक्टरचं वैद्यकीय सर्टिफिकेट आणा आणि तुम्ही फिट आहात तेही सर्टिफिकेट आणा. कोर्टामध्ये लागणारं, क्रिमिनलला लागणारं फिटनेस सर्टिफिकेट हे शारीरिक आणि मानसिक या दोन्ही स्वरूपाचं असतं. आता क्रिमिनल जे कोर्टामध्ये आरोपी म्हणून आहे आणि अनेक असे क्रिमिनल हे पॅरोलवर म्हणा किंवा जमानतीवर सुटलेले असतात, अशा लोकांना जर कोर्टात हजर राहायचं असेल आणि ते राहिले नाहीत आणि मग कोर्टाने त्यांना आदेश दिला की तुम्ही कोर्टात का हजर राहिला नाही त्यांनी सांगा, आणि त्यांनी जर अशी आड घेतली की मी रुग्णनिवेदनात होतो, माझी तब्येत ठीक नव्हती, तर अशा लोकांना, अशा क्रिमिनल्सला कंपल्सरी आहे कायद्यामध्ये की त्यांनी डॉक्टरचं वैद्यकीय प्रमाणपत्र ते फिट असल्याचं त्यांना दिलं पाहिजे किंवा ते या दिवसापासून या दिवसापर्यंत रुग्णनिवेदनात होते असं सर्टिफिकेट दिलं पाहिजे. तर ही जी क्रिमिनलकडून सर्टिफिकेट्स घेण्याची जी पद्धत आहे ती कायदेशीर आहे आणि विधिवत नियम आहे, त्याप्रमाणे त्यांना ते द्यावं लागतं. आता असा प्रकार शक्य आहे की मला आजार काहीच नाही आहे, परंतु केवळ कोर्टाला दिशाभूल करण्यासाठी किंवा माझी तारीख चुकवण्यासाठी मी जर मुद्दाम असे लपंडाव करत असेल तर अशातून हे असे प्रकार ज्याच्यामधून आज एवढा मोठा क्राईम घडलेला आहे आत्महत्येसारखा, हे होऊ शकतात. आणि त्यावेळी शक्यता आहे जर पोलीस अधिकारी अशा रीतीने एखाद्या क्रिमिनलला तू फिटनेस सर्टिफिकेट दे असा तगादा डॉक्टरच्या मागे लावत असेल तर तेही तितकंच बेकायदेशीर आणि गुन्हा झालेलं असं कृत्य आहे, गुन्हेगारी कृत्य आहे असं मी म्हणेल.
अगदीच आपण पाहिलं की नेमकं फिट सर्टिफिकेट आणि अनफिट सर्टिफिकेटमधला फरक काय आहे आणि एखाद्या क्रिमिनलला शिक्षा होण्यासाठी हे सर्टिफिकेट कितपत महत्त्वाचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रतीक जाधवसह जुई जाधव, NDTV Marathi, Mumbai.